हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे परत आज जालू जालोटोला. हे बघा, सगळंच आहे, सगळं तेच वस्तू आहे. टी शर्ट फक्त वेगळी आहे. जाले उठवलं नाही बघा, जाले समोर आहे, पवन आहे. पवन आता वरी चालवत आहे. तो बोलतो एकटाच मी ब्लॉगमध्ये येईन बोलतो. तर बघू आता चिंबोरी येत का. हा गाईच डोकचे तरता. ही बघा, ही बघा, किती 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 पण तीन चार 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 बोलतो, चार चार. हे बघा, ऐका नाही, ऐका नाही गाईज, ब्लॉग चालू करायलाच डायरेक्ट ठणवेलो. खरबे गाई तो बघा वरती चाललाय. हे बघा, शिंगरा तुम्हाला ओळखत असेल खरप्याचा. तो पक्का मोठा झाला ना, 2000च्या असं आसपास होता ना पण. मग टाकता वाटतं ट्रेमध्ये, नंतर बांधू. हे बघा चार चार. हे बघा खरप्या, खरपी नाही साईज, सॉरी, खरपी नाही, खरपी नाही, खरपी नाही.
लवकर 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 पळा. पकडे खाते बरं.
खरप्याला बघा गाईस, टाकला असा फटका माझा टुचूक. आईस तिकडे गेली टुचूकला, बाहेर टाकला. चा गाईस जाऊ दे, मागाशी मग टाकला. हे बघा सगळं अवतार केलाय डोकच्या खाऊन खाऊन, बघू शकता. हे बघा, याला बोलते ढांग्या कुर्ली. एक चुंबरी कुठे गेली पण बोल.
एक पिकला पण नागे.
हाय हाय, सॉरी सॉरी गाईस, एक पिकली. हे बघा, दिसत असं माझ्या गाडी चालेल नाही सर, झूम करून. हा तुम्हाला दिसेलच झूम करून तर दाखवीन मी. तर आता पोती झाली हो जाऊ जाई नाही गाईस. हे बघा आता उठवली झाली, दुसरी झाली, दुसरी झाली, दुसरी झाली, दुसरी झाली, दुसरी झाली. काय आहे खाली गाईस, झाली खाली. यांनी उतरून टाकली, पाणी आणलेलं आहे बघा. पाण्याचं वातावरण वाटतंय गाईस. बघू मोबाईल लपून ठेवू आपण गपचूप, याचे खाली ठेवू मोबाईल याचे. हे बघा तिथे एक झाले, झाले कंपल्सरी झालेत.
उतरू म्हणजे ते झाले साईजची खाली, आता साईजची आता उतरू कसं मग
उतरून म्हणजे तुम्ही गाईस यांनीच नीट नाही टाकली झाली.
झाली ओके, साईजची खाली काही
असं ना सर, काय यांनी उतरून नाही टाकली. ही बघा, ही जण हस्तीन वाटते असा. वरती काहीतरी दिसतंय, बघू. कॅमेरा चालूच, विक्की पाटील कॅमेरामॅन धरतय.
बघा डांग्या डांग्या.
ढांगे बोलतात, ढांगे पण बोलतात, ढांग्या. हाय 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 ढांग्या, तीन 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 गाईस, तीन तीन.
तीन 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 तीन.
कुर्ली ढांग्या, कुर्ली ढांग्या. हे बघा, हे दोन ढांगे. हे बघा कुर्ली कुर्ली कुर्ली. I sorry guys, zoom केलेला होता, सॉरी गाईस. हे बघा रिटर्न चालू आम्ही. आई जी बघा कुर्ली, कुर्ली कशी दिसत असते जी बघा. हे बघा कुर्ली, हे बघा
नवीन झालं घरी घ्यायचं, बाकीचे टाकायचे घरी.
गाईस. नवीन झालं घरी घ्यायच्यात, म्हणजे हे नवीन झाले का आम्ही पार्सल आणतो आम्ही. हे बघ, एक 300 रुपये, 200 रुपये असे भेटतात.
300 रुपये एक झाली गाईच.
300 गाईस, 300 सॉरी.
300 रुपये, 300 300.
आम्हाला माहिती नव्हता, तो गेलेला आणायला, म्हणजे भाऊच गेलेला पप्पाच्या सोबत. हे बघा धरून ठेवतोय.
जालेंचे फायदा होते काहीच. अशा तीन चार असं जास्तीची उमेर बसतात. तो आता ब्लॉक पडलाय, तो बघून जाऊन बघा, दिसेलच तुम्हाला. हे उद्याच ब्लॉक पडणार आहे रविवारी. वातावरण बघू शकता, मधील पाण्याचं वातावरण नाही वाटत म्हणा. हे बघा मधील कसं चमकतंय. पवनने जाली बंद केली. हे बघा आम्हाला ही बोलते चिंबोरी. तिसरी झाली, तिथून झाली उचलून आलो तिथनं समोरची इथनं आलो. हे बघा झाली दिसत असेल. बघू याच्यात काय आहे. पडली तर नाही, फार नाही उठत खाली ना, पण डुचू कुठं खाली दिसतंय. बघ पाहून कुठं खाली बघू. हे बघा वर पडले होते ते मगाशीपासून बंद करते फोन. काहीच बघा पवनने आणलेली आहे चौथी झाली उठवाला. तर चौथी झाली ना. बघू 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 बघू. एक चिंबोरी दिसतंय, तर एकच आहे गाईस, एक चिंबोरी, पण तो पण ढांग्याचा आहे. पुढे घेतलं नाही, दिसणार नाही, दिसणार नाही. जाऊ दिसेल. आपण या चिंबोऱ्या बघत सर. हे बघा बघा बघितल्या ते एक तिथे एक आहे. कुठं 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 दिसत नाही. हे इथं एक, इथे एक आहे, तिथे कुठं तरी आहे. हा ती पण तिकडे दिसते का नाही मला पण माहिती नाही. हां तिथं दिसतंय बघा काहीतरी सफेद सफेद. ते बघा, तो नाही तर दाखवेन तुम्हाला. टाकी बघ, टाकते बघ. आपले ब्लॉग असं मोठं बनवायचं आहे, त्याच्यामुळे टाइमपास करायचा. ब्लॉग मोठं तर व्ह्यूज पण पाहिलं तर अर्धा. आता तुम्ही बघितलं असेल व्ह्यूज कशा व्हिडिओ पाहिला तर नाही. पण पोहणार नाही माहीत सगळं व्ह्यूज बी काय असतं. एवढा गेला, एवढं चालतंय तो. तिचे मुलं एवढं सबस्क्राईब नव्हतं त्याचं. दादाच्या बरोबर गेलं पण नसतं त्याचं.
माझ्या
मिनी बोलवलं. हे बघा guys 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 guys, sorry guys. ती जोडपा जोडपा म्हणजे झंगाट झंगाट. ही कुर्ली आणि तो डांग्या. तिला डोकची शिवाय काहीच नाही. हे बघा, ही बघा, ही वेगळी
कुठली बघ कशी होते.
कुर्ले गाईस, सॉरी कुर्ले गाईस. ते ही मला वाटतं सेम ढांग्याच वाटते तो. एवढी मोठी ती. हे बघा, ही बघा बाहेर आली. बघू शकता किती मोठी आहे. मोबाईलची एवढी लपली इथं. आले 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 आले. तिला टाकू आता आपण. हे बघा कोण टाकतं. ही बघा टाकली. ही बघा कुर्ली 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 कुर्ली. ही बघा कुर्ली कुर्ली. दिसले असेल तुम्हाला उलटा कॅमेरा धरून. ते पण उलटा बघा असा. मी बघते आता व्हिडिओमध्ये. चालू झाला माझा ब्लॉग. हे बघा मी कसा बसतोय. ही फासफास घेते वरी. ही बघ, 1 2 3 4 3 3 3 3 कुर्ल्या कुर्ल्या 3 3
गाईस एक माझी बायको, एक माझी पोऱ्या, मी एक मी आहे गाईस. बघा
3 3 3 3 3 3 कुर्ल्या 3 3
तीन तीन बायका बघा गाईस, बघा तीन तीन बायका आल्या गाईस. बोला तर काय बोलतो गाईस, तीन तीन बायका आल्या बघा. इथं आपल्या एक बायको भेटते मुश्किल जाते ना बाई, तीन तीन बायका भेटल्या बघा हे जण.
हे बघा उलटी आली, समजत असेल. कुर्ल्या कुर्ली बोलते, कुर्ली नाही केला पाहिजे वाटतं कुर्ल्या चिंबऱ्या. बघू देव तर देव काय करणार आहे. फॅन लोक आहेत. हे बघ कान गुत्तान अटॅक करायला लोक ते चिंबोरी लगेच. बघू चावली तर चावली तो म्हणजे व्हिडिओमध्ये कॅप्चर होईल नाही, पण पाण्याला आहे रिमझिम. बघा थांबा, यो बघा पाणी उडला. हे बघा उडते बघा, उडते बघा निसा. गाईज नंतर तुम्हाला दाखवू कोलबीची थोडी आहे ती ब्लॉगमध्येच घेईन डायरेक्ट. मग हाय वाटतं ना, टाईट आहे हाय. 1 2 3 काय आहेत झंगाट, एक बारीक आहे कुर्ली.
जंगात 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 आहे जंगात.
आणि हे बघा कोलबीची दाखवली ते दाखली मी कोलबीची व्हिडिओ. कोलबी बघायला
गाईज आम्ही बोट घेतली ना, बोट म्हटलं की आम्ही बी जाऊ.
आम्ही पण कोलबीची व्हिडिओ नू बोट अजून घेतली नाही, बारीक आहे. हे बघ अशीच आहे, म्हणजे सेम मोठे भटपटेच आहे, म्हणजे एवढीची आहे. बघ हलते बघा काहीतरी दिसते कुठं. हे बघा हलते बघा, हलते हलते गाईस, आईच हलते. ही पुंचल कुचल कुचल चुमरे पलते, चुमरे पलते. तिकडे घे तू ती चुमऱ्या खातीन लगे चुमऱ्या माहिती आहे ना तुला.
अरे
हे बघा कशी हलते गाईस, सांगते इकडे घे झाले आपण ठेवू नीट ठेवू आतमध्येच आहेत.
आतमध्ये ती
हे बघा गाईस गाईस गाईस, हे बघा चिंबोरी दिसली आम्हाला, चिंबोरी. हे बघा पवन आता हात घालणार आणि जाली उचलणार. हा ती बघा गाईस, किती आहेत किती आहेत किती आहेत किती पण किती, दोन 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 दोन.
दोन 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 डांगे, दोन दोन डांगे.
अरे हिला मिटकून दे गाईस, मिटकली मिटकली गाईस. इथं कान गुतलाय त्यामुळे आता कॅमेरा बंद करणं बंद करताय गाईस. असं डांगे म्हणजे असं डांगे काम 25 25. हे बघा डांगे, तुम्ही साईज बघू शकता डांग्या. हे घेतलं तर घेऊ आम्ही ऑर्डर, टेन्शन नका घेऊ तुम्ही. असंच कुर्ले भेटते ना गाईस, डांगे नाही भेटणार. हे डांगे असं थोडं पोकाल असतं.
गाईस बघा हाल, बघा हाल गाईस, जाल्यांचा हाल ना आपला हाल काय करतात ते.
बोल बोल. हे बघा फोका भरता फोक डांगेचं, डांगेच होतं याच्या. फक्त 5 वल झालेलाच. तुम्हाला फाटे पाहिजे सीन. हे बघा या मासा आहे तिथं.
वाव टाकायला इथे इथे वाव टाकायला.
हा वावरांची व्हिडिओ, चुंबरांची व्हिडिओ पाहिजे, चुंबरांची सॉरी गाईज, चुंबरांची आता आहे. माशांची व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करून लगेच सांगा, म्हणजे कधी ऑर्डर असलो करतो मी. असं चिक्कल लागतं. ए कुठे गेला? इथं मासा आहेत, पाणी पण आलाय, दिसत असं तुम्हाला. रिमझिम रिमझिम नाही दिसत, नाही दिसत, दिसतंय थोडा थोडा. फोनचं जाली उठवतोय तुमच्यासाठी. पाणी मोबाईल भिजवला आणतोय गाईस तुमच्यासाठी. बघा एक टांगली टांग्या गाईज, मिनिट टाकली झाली म्हणतो तीन तीन आले, तीन तीन, एक सोडून तीन तीन झाले, मिनिट टाकले उतरून.
गाईज, पप्पाला चिंबोऱ्या कमी येतात ना, आम्हाला जास्त येतात गाईज. बघा, पोरांना कधी चिंबोऱ्या येतात ना, पप्पाला कधी येतात बघा.
हे बघा, या जण आहेत स्वतः झाले टाकायच्या.
स्वतःचे स्वतः झाले होतो लगेच.
हे बघा, गुतली इथं. हा, निघली निघली. दोन डांगे, एक उरली, ती पण भरलेली, पोका नाही. एक पण पोका चिंबोरी दिसणार नाही अशी माझी टेक्नॉलॉजी या टेक्नॉलॉजी या टेक्नॉलॉजी या झाली. तुम्हाला एक टेक्नॉलॉजीची आणील काय आकड्यांची पण व्हिडिओ आणील, चुंबऱ्या बिला घालण्याची आणायची आहे. हे घे आणि चल काही सोडली, बारीक बारीक सोडते बारीक. हे आहे पाचवी सहावी, त्यातून काल्या खरप्या काही दोन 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 दाबाका दाबाका खरप्या. हे बघा, यो बघा, हे बघा, सॉरी काही बघा, पाणी भरतंय, मी मोबाईल पडतोय. काही कपडं दिसत, सॉरी. हे बघा कसला आहे, कसला आहे, आई कसला आहे, कसा बोलतोय गाईस, कसा बोलतोय माल, कसा बोलतोय बघू. 1 किलो झाला तर नेऊ. हे बघा, इथे काय, इथे काय, 1 किलो होईन का? पण मोठे वाटणार होईन, मोठा वाटतंय म्हणून भेटले तसं त्याच्यापेक्षा. बघा गाईस, मोठाच आहे ना, मोठा आहे पण बारीक नाही. ए घे बघून की उचलून बसलो.
ए लावड्या.
गाईस, मी पाणी पडते बघू शकता इकडे बघा, पाणी आलाय, खरपे आलाय 1 किलोचे घेत नाही, मग आलं त्याच्यापेक्षा मोठाच आहे हो.
दोन पाव गाईज.
हे बघा, दिसत असेल तुम्हाला, हे बघा कसला मोठा आहे गाईस.
ए गाडी मोडल
मिठ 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 काही 2 किलो 1 किलो होईल. मी मोबाईल बाहेर नाही करत, कवर लावाय म्हणजे वरती. हे बघा कसला आहे गाईस, कसला आहे, यावाला भेटला नाही, लय कडक आलाय माल, कडक नाही बोल
माल कडे.
माल, कडक भरक बघा तसं चुंबऱ्या कडक आल्या आणि पाणी आलं ना गाईस. आणि आम्ही असं अजून ज्या आलाय गाईस, पाण्याला पण असा राग वाटतो ना, शिवाय असे वाटते पाणी लई जोरात आलाय वाटते तुम्हाला, असं नाही. तो खरप्या आता पाहून काढून साईडला ठेवतो तसे बघ कोण मॅडम त्याला का ना वर्षी का ना त्याला, त्याला वर्षी कर, हा त्याला वर्षी ढकल ढकल, हा तसं कर, निघाल तो एकदा ते शिंगराशी हे कर, हा ढकल त्याला, ढकल झालं ठेव त्याला, त्याला ते खरप्याला झाली तो.
द्या. थांबा.